नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पेशल राऊंड 3, विशेष फेरी क्रमांक 3चा प्रवेश प्रक्रिया 29 ऑगस्ट 2025 व 30 ऑगस्ट 2025 सायंकाळी 6 वाजेपर्यंत हा कालावधी जाहीर केलेला होता. परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे किंवा स्थानिक काही इश्यू असल्यामुळे शालेय शिक्षण विभागाअंतर्गत हा कालावधी वाढवण्यात आलेला आहे आणि 2 सप्टेंबर 2025 सायंकाळी 6 वाजेपर्यंत आपण प्रवेश घेऊ शकता. म्हणजे हा जो कालावधी असणार आहे तो 29 ऑगस्ट 2025 ते 2 सप्टेंबर 2025 सायंकाळी 6 वाजेपर्यंत आपण आपला प्रवेश निश्चित करू शकता. यासाठी फार तर आपण जे तुम्हाला उच्च माध्यमिक विद्यालय मिळालेलं आहे त्यांना थेट त्यांच्याशी संपर्क आपण करू शकता. आणि जे यातून प्रवेश काही विद्यार्थ्यांचे रद्द झाले असतील किंवा मिळाले नसतील, अशा विद्यार्थ्यांसाठी त्या तारखेला म्हणजे 2 तारखेला उशिरा रात्री निश्चित पुढचं शेड्यूल्ड जाहीर होईल, यामध्ये कोणतीही शंका असणार नाही. तर हा जो बदल आहे तो बदल इतरांच्यापर्यंत आपण पोचवावा. धन्यवाद.